नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवत येथील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण कर बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरी मित्र हे चॅनल पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज तेरा मे दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव बघा सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे तसेच फरदडला सहा हजार आठशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे तसेच पुढील बाजार समिती आहे मानव त्या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे साठ रुपये क्विंटल आणि रेंटचला सात हजार शंभर रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती मानव त्या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल तसेच पुढील पावती मानव त्या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती बघा मानव त्या ठिकाणी आजचा सर्वोच्च दर सात हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल असा दर राहिलेला आहे मानव त्या ठिकाणी मागील काही दिवसाच्या तुलनेमध्ये मानव येथे शंभर रुपयाने दर वाढलेले दिसत आहे